श्री गणेशाय नमः. श्री सरस्वतये नमः. श्री प्रभु रामचंद्राय नमः. तदनंतर सुमित्रात्मज रजनी क्रमोणी गभस्ती तेजपुंज उदय होता जे वदलाग्रज तया कार्य करतसे.
श्री गणेशाला वंदन करून प्रभू रामचंद्राचं स्मरण आणि सद्गुरुशी शरण जाऊन कथेचं अनुसंधान आहे. ज्यावेळेस असणाऱ्या भद्राने प्रभू रामचंद्राला गावामध्ये सीतामाऊलीची निंदा त्या ठिकाणी होते हे सांगितलं गेलं आणि प्रभू रामचंद्राला असणारी चिंता लागली गेली की आपली असणारी निंदा त्या ठिकाणी होते. मग असणारं जीवन जगत असताना असणारं निंदेपेक्षा असणारं त्या ठिकाणी मेलेलं बरं, हा देह समर्पण केलेला बरा या ठिकाणी विचार त्या ठिकाणी केला, चिंता लागली. मग हे जग कशासाठी त्या ठिकाणी जगतंय, आपलं असणारं नाव लौकिक त्या ठिकाणी व्हावं आणि जर असणाऱ्या कीर्तीची अपकीर्ती त्या ठिकाणी होत असेल तर राहून तरी काय उपयोग आहे त्या ठिकाणी, असा विचार केला. लक्ष्मणजीला बोलवलं गेलं, लक्ष्मणजीला सांगितलं सीतामाईला असणाऱ्या वनामध्ये अनेक ऋषी त्या ठिकाणी वास्तव्य करतात आणि त्या ऋषीच्या असणाऱ्या आश्रमाच्या ठिकाणी सीतामाईला सोडून दे असा आदेश लक्ष्मणजीला त्या ठिकाणी दिला. लक्ष्मणजीने असणारा दुसरा दिवस त्या ठिकाणी उजळला गेला आणि आपल्या प्रधानाला रथ घेऊन येण्यासाठी त्या ठिकाणी सांगितलं.
सुमंत प्रती बोले वचन मुख कोमईले दिसे विवर्ण सारथी सहित रथ उत्तम जाण येथे शीघ्र आणावा.
प्रभू रामचंद्राचं वचन ऐकलं गेलं. लक्ष्मणजी उदास त्या ठिकाणी झाले. आपल्या सारथ्याला बोलवलं, सारथ्याला सांगितलं बाबा रथ सज्ज कर आणि घेऊन ये.
श्रीरामाची आज्ञा ऐसी रती वाहोनी जानकीसी सीतेची ही आवडी मानसी ऋषी आश्रम पाहावे.
आणि लक्ष्मणजी असणाऱ्या सारथ्याला त्या ठिकाणी सांगू सांगू लागलेले आहे, प्रभू रामचंद्राच्या मनाला वाटू लागलेलं आहे की सीतामाईला वनाचं दर्शन त्या ठिकाणी घडवावं आणि सीतामाईची इच्छा तीच आहे म्हणून रथ म्हणजे घेऊन ये.
मी नेतो वैदेहेते पाहावया ऋषी आश्रम पुण्यतीर्थे तरी सुमंता शीघ्र रथाते आणावे आज्ञा करोनी.
तर सुमंता तू रथ घेऊन लवकर त्या ठिकाणी ये. असणाऱ्या म्हणजे त्या रम्य नदीच्या तीरावर अनेक ऋषींचा असणारे आश्रम आहेत आणि ती नयन रम्य दृश्य दाखवण्यासाठी सीतामाईला घेऊन म्हणजे मी येत आहे.
ऐकोनी लक्ष्मणाचे वचन तत्काळ सुमंते उठोन रथ आणिला रत्न खचित सुवर्ण वर्ण दैदिप्यमान तेजस्वी.
लगेच लक्ष्मणाची आज्ञा सुमंत प्रधानाने प्रमाण मानली, रत्न जडीत असणारा रथ त्या ठिकाणी घेऊन आले गेले.
सुमंत म्हणे सुमित सुमित्रात्मजा रथ आणिला कुलजा आता करावे योजले काजा महाराजा शक्रार शक्रारी हत्या.
लगेच असणाऱ्या सुमंतानी सांगितलं गेलं, इंद्रजिताचा हंता असणाऱ्या लक्ष्मणजी ऐका म्हणजे असणारा रथ त्या ठिकाणी घेऊन आलोय. आपल्या मनामध्ये जे कार्य करण्याची इच्छा आहे ते कार्य तत्पर मध्ये साधा.
ऐसे सुमंत मुखीचे वचन ऐकोनी सुमित्रा नंदन प्रवेशला जेथे जानकीचे कन्या रथ जनकाचे कन्या रत्न परम पावन पतिव्रता.
सुमंतानं रथ आणला गेला ही बातमी सांगितल्याबरोबर लक्ष्मणजी ताबडतोब उठले गेले आणि जिथं असणाऱ्या जनकाची मुलगी असणारी सीतामाऊलीचा महाल होता तिथं असणारे लक्ष्मणजी आणि पोहोचले.
मग तो पुरुषा पंचानन जानकी प्रती अग्रजाचे वचन बोलता झाला माते तुझ लागोन श्रीरामे रथ पाठविला.
लगेच सीतामाऊलीच्या जवळ लक्ष्मणजी गेले आणि सांगू लागले, हे आई, तुम्हाला वनामध्ये असणाऱ्या दृश्य पाहण्यासाठी ऋषी मंडळींचा असणाऱ्या मेळ्याची भेट त्या ठिकाणी दाखवण्यासाठी प्रभू रामचंद्राची आज्ञा आहे, तुम्हाला घेऊन जाण्यासाठी आलो.
रती आरोडोनिया भद्रे तुम्ही वन पावया श्रीरामचंद्रे पाठविले ओ गुण समुद्रे गंगेची ये पहिल तीरा.
म्हणून हे सीतामाऊली असणाऱ्या प्रभू रामचंद्राने तुम्हाला असणाऱ्या म्हणजे नदीच्या तीरावर असणारी त्या ठिकाणी नयन रम्य असणारं वन आहे आणि हे वन दाखवण्यासाठी तुम्हाला घेऊन जावा अशी आज्ञा त्या ठिकाणी दिली. म्हणून रथ घेऊन या ठिकाणी म्हणजे तुम्हाला घेऊन जाण्यासाठी आलो.
मज मज बरोबरी ओ शुभानने रती बैसोनिया वने उपवने पहा ऋषी आश्रम सिद्धस्थाने तपोधन जेते वसती.
म्हणून असणारी सीतामाऊली ऐका म्हणजे माझं वचन असणाऱ्या अग्रजाचं थोरल्या असणाऱ्या भावाचं वचन प्रमाण मानून तुम्हाला घेऊन जाण्यासाठी आलो. लगेच तुम्ही रथामध्ये आरूढ व्हावं आणि असणाऱ्या ऋषीचा असणारा आश्रम त्या ठिकाणी पाहावा, सुंदर असणारं वन उपवन त्या ठिकाणी पाहावे.
शीघ्र चालो जडकरी श्रीरामाज्ञा वंदनी शिरी तुझे मनोरथ वनाभिधरी पाहता पूर्ण करीन पै.
हे माते, असणाऱ्या त्या ठिकाणी प्रभू रामचंद्राची आज्ञा प्रमाण मानून लवकर म्हणजे तुम्ही असणारा उशीर न लावता म्हणजे लवकर रथामध्ये आरूढ व्हावं. तुमच्या मनाचं समाधान पूर्ण करण्यासाठी म्हणजे असणाऱ्या रथात बसून म्हणजे वन उपवन ऋषीचा आश्रम पाहण्यासाठी निघावं.
तुवा श्री रघुनाथा मागितले ते तुझ श्रीरामे दिदले आता चाली जे शीघ्र काळे वनवासासी जनकात्मजे.
हे सीतामाऊली, तुम्ही असणाऱ्या तुमच्या मनाची इच्छा प्रभू रामचंद्रासमोर प्रगट केली होती की ऋषीची भेट घ्यावी, असणाऱ्या वन उपवन त्या ठिकाणी निहाळून पाहावी. ही असणारी तुमची इच्छा प्रभू रामचंद्राने पूर्ण करण्यासाठी मला सांगितलं गेलं. म्हणून म्हणजे रथ आणला, लवकर उठावून रथामध्ये आरूढ व्हावं.
ऐसे सौमित्र बोलल्यावरी जानकी संतोषोनी ते अवसरी वना जावया उल्हास भारी हृदय मंदिरी उचंबळाला.
लगेच लक्ष्मणजीचं वचन सीतामाऊलींनी ऐकलं गेलं. अंतःकरणाच्या ठिकाणी अतिशय आनंद झाला. आज आपली इच्छा पूर्ण होणारी आनंदाच्या भरात सीतामाऊली रथामध्ये बसण्यासाठी आणि सज्ज होऊ लागल्या.
वनवासी ऋषी कारणे सवे घेतली दिव्य वस्त्रभूषणे नाना परीचे रत्ने धने फळे मिष्टान्ने घेतली.
मग वनामध्ये अनेक ऋषींची भेट व्हायची. भेट झाल्यानंतर काहीतरी दान द्यावं म्हणून असणारी नाना प्रकारची रत्न वस्त्र अलंकार त्या ठिकाणी बरोबर घेऊन रथामध्ये बसू लागल्या.
विजनी मुनी पत्न्या सती त्या तया द्यावया भूषणे सीता सती घेती झाली होती आई ती नानाविध वस्त्रेही.
मग सीतामाऊलींनी विचार केला, वनामध्ये फिरत असताना अनेक ऋषीचे आश्रम आहे, त्या ऋषीच्या असणाऱ्या आश्रमाच्या ठिकाणी त्यांच्या असणाऱ्या स्त्रिया त्या ठिकाणी आहेत आणि स्त्रियांची भेट गेल्याबरोबर असणारं त्या ठिकाणी आणि काहीतरी वाण त्या ठिकाणी द्यावा म्हणून असणारं दान देण्यासाठी असणाऱ्या वस्तू त्या ठिकाणी सीतामाऊली बरोबर घेऊ लागल्या.
वैदेही म्हणे सुमित्रा सुता, मोठा बांधोनी घालीजे रथा, वणी वसती ऋषींच्या कांता, त्यांसी द्यावया कारणे.
लगेच असणारी वैदेही राजाची असणारी मुलगी त्या ठिकाणी सीतामाऊली लक्ष्मणजीला सांगू लागल्या, लक्ष्मणा अनेक असणारी गटवडी त्या ठिकाणी बांधून घ्या, वस्त्र घ्या, रत्न घ्या, अलंकार त्या ठिकाणी घ्या, दाग दागिना त्या ठिकाणी घ्या, का तर वनामध्ये अनेक ऋषीच्या पत्न्या त्या ठिकाणी असतात आणि भेट झाल्याबरोबर त्यांना काहीतरी दान द्यावं याच्यासाठी अनेक म्हणजे गटवडी बांधून रथात टाका.
पुनरिपी बोले मैथिली लक्ष्मणा मी तुझ जवळी, विनंती करीते हे काळी, सावध होनी अवधारीजे.
आणि असणाऱ्या मिथिला नगरीचा राजा महिला असणारा विदेही राजा आहे त्या ठिकाणी त्या राजाची असणारी मुलगी सीतामाऊली लक्ष्मणजीला सांगू लागलेली आहे, लक्ष्मणजी ऐका म्हणजे अजून माझ्या मनामध्ये काय आहे ती सांगते, सावध रीतीने ऐका.
मी पाहिना ऋषी आश्रमाते, अशुभ चिन्ह मज का होते, वामनेत्राचे लवते पाहते, सर्वांगी कंप होत असे.
लक्ष्मणजी लक्ष्मणजी ऐका म्हणजे तुमच्या असणाऱ्या त्या ठिकाणी मनाप्रमाणे मी रथामध्ये बसून येऊ लागले, अनेक असणाऱ्या ऋषींची भेट घेण्याची इच्छा माझ्या मनामध्ये आहे, त्यांच्या स्त्रियांची असणारी भेट घेण्याची आवड आहे आणि निघत असताना माझा असणारा डावा डोळा त्या ठिकाणी लवू लागलेला आहे, सर्वांग थरथर त्या ठिकाणी कापू लागलेला आहे, देहाला कंप त्या ठिकाणी सुटू लागला, हे अशुभ चिन्ह त्या ठिकाणी का मला जाणवू लागली.
शरीर अवस्था वाटत, हृदय चिंता वर्ते ती बहुत, धारणा माझी चंचळ होत, वनवासासी जावया.
एवढंच नाही, असणाऱ्या वनवासाच्या ठिकाणी जात असताना माझ्या मनाच्या ठिकाणी चंचलता निर्माण झालेली आहे, सर्वांग थरथर कापू लागलेले आहेत, गात्र त्या ठिकाणी चंचलता दाखवू लागलेले आहेत, मनामध्ये सकंप त्या ठिकाणी होऊ लागलेला आहे, चलबिचल अवस्था त्या ठिकाणी होऊ लागली.
लक्ष्मणाजी हे पृथ्वी उद्ध्वस वाटते माझे जीवी, दिशा दाटल्या बहुत दुही, कळाहीन सूर्य दिसत असे.
लक्ष्मणा लक्ष्मणा वनामध्ये निघत असताना ही असणारी पृथ्वी हे आकाश त्या ठिकाणी निस्तेज दिसू लागलेला आहे, सगळं उद्ध्वस्त अवस्था त्या ठिकाणी उदास दिसू लागलेला आहे, मन माझं साशंकित त्या ठिकाणी झालेलं आहे, अशी असणारी अशुभ चिन्ह मला पडू लागली.
माझा भ्रतार माझे धीर, सासू सुदर सुहृदयाने सहोदर, श्रीराम भक्त श्रीराम किंकर, पुरवासी जन सुखी असो.
लक्ष्मणा लक्ष्मणा वनाच्या ठिकाणी जात असताना हे अपशकुन त्या ठिकाणी जाणवू लागले, अशुभ चिन्ह त्या ठिकाणी जाणवू लागले. म्हणून लक्ष्मणा मी काय सांगते, माझे असणारे सासू सासरे दीर जावा ननंद भावजाई त्या ठिकाणी सुखी म्हणले असो.
ऐसी जानकी वदोन स्तुती करी देवता प्रार्थुन, आहो अंबिके हा रघुनंदन सुहृदयेसी कल्याण असो.
आणि असणाऱ्या अंबिके मातेचे हात जोडून सीतामाऊली प्रार्थना करून त्या ठिकाणी बोलू लागलेले आहे, मी वनामध्ये जात असताना मला अशुभ चिन्ह त्या ठिकाणी जाणवू लागले. तर असणारे अंबिके माते सर्व असणारे सुहृदय जन आहे त्या ठिकाणी माझे पती प्रभू रामचंद्र आणि म्हणले सुखी असो.
ऐसी जानकी वदल्यावरी लक्ष्मण विनीत जोडिल्या करी म्हणे माते तुझ्या उत्तरी सर्वांसी क्षेम होईल.
आणि एवढं असणाऱ्या सीतामाऊलीचं वचन असणाऱ्या प्रभू रामचंद्राने असणाऱ्या लक्ष्मणजींनी त्या ठिकाणी ऐकलं गेलं, हात जोडलं सांगितलं, माई साहेब तुम्ही चिंता करू नका म्हणले, तुमच्या आशीर्वादानं सगळं काही सुखरूप म्हणले त्या ठिकाणी होईल.
दरी निजे तुझे आशीर्वादे माझे मनोदेवतेसी निघाली द्वंद्वे तुवा चिंतिली कल्याण शब्दे तरी सर्वांसी कल्याण पै असे.
तर असणाऱ्या लक्ष्मणजी म्हणू लागली, सीतामाऊली तुम्ही असणाऱ्या सगळ्याचं कल्याण त्या ठिकाणी इच्छिलं गेलं, असणाऱ्या भगवान असणाऱ्या म्हणजे अंबिका देवीची प्रार्थना त्या ठिकाणी केली, तुम्ही सगळ्याला आशीर्वाद त्या ठिकाणी दिला म्हणून सगळे सुखरूप म्हणजे त्या ठिकाणी असतील.
तदनंतर आरडोनी रती प्र प्रयाण करी वनाप्रती नगर सांडोनी प्रथम वस्ती गोमती तीरी पै केली.
मग असणाऱ्या लक्ष्मणजींनी धीर धीरा रथामध्ये असणारे सीतामाऊली त्या ठिकाणी बसले गेले. असणारा सुमंत सारथी रथ गडगड करीत त्या ठिकाणी पहिल्या वस्तीला त्या ठिकाणी आले. तिथं गोमती नदी होती, त्या गोमती नदीच्या तीरावर पहिला मुक्काम पडला गेला.
गोमतीचे तीर पावन तिचे उत्तरे निमेषारण्य जेथे सदाशिव आपण पार्वती सहित पै असे.
जिथं असणाऱ्या महादेवाची पार्वती सहित वस्ती आहे त्या गोमती तीरावर असणारा नैमिष्य नावाचं अरण्य आहे आणि त्या अरण्यामध्ये असणाऱ्या रथ घेऊन सीतामाऊली सहित लक्ष्मणजी आले.
तया क्षेत्री अद्यापि जाण वाळूच्या लिंगाचे दर्शन करीती जन पुण्य पावन भक्ता सहसा लिंग दर्शन नाही.
म्हणून ग्रंथकर्ता गावा काका सांगू लागले, त्याच नैमिष्य अरण्यामध्ये असणारे महादेवजी पार्वती सहित रहिवास त्या ठिकाणी करतात आणि तेच अद्यापपर्यंत वाळूचं लिंग त्या ठिकाणी आहे. तिथं सगळे जन असणारी पूजा अर्चा त्या ठिकाणी करतात. पण हे कुणाला असणाऱ्या भक्ताला त्या लिंगाचं दर्शन होतं, अभक्ताला ते वाळूचं लिंगाचं दर्शन त्या ठिकाणी घडत नाही.
ऐसी गोमती प्रती प्रथम दिवशी केली वस्ती उदय होताची गबस्ती सारथ्यासी म्हणे लक्ष्मण.
मग अशा या पावन तीर्थक्षेत्राच्या ठिकाणी गोमती तीरावर असणारा पहिला मुक्काम त्या ठिकाणी केला. रात्र संपली गेली, असणारा दुसरा दिवस त्या ठिकाणी उजळला. सारथ्याला सांगितलं, सारथी बाबा रथ सज्ज त्या ठिकाणी करा.
शीघ्र संजोगी रे रथ आजी भागीरथी तीरी सुस्नानात स्नान तर्पण करू तेथ मध्यान्हिक कर्माते.
मग असणाऱ्या सारथ्याला सांगितलं गेलं, बाबा आज म्हणजे असणाऱ्या त्या ठिकाणी सर्व असणारा स्नान विधी तीर्थ तर्पण या ठिकाणी करू, पूजा अर्चा त्या ठिकाणी उरकू, स्नान संध्या त्या ठिकाणी करू आणि दुपारचं ही स्नान विधी म्हणजे या ठिकाणी करू.
आजी भागीरथीचे पाणी मस्तकी धरू सुस्नान होनी जैसे ईश्वरे मौळ्याची स्थानी विष्णुपादिका धरियेले.
मग म्हणजे आज या असणाऱ्या भागीरथी नदीच्या असणाऱ्या स्नान म्हणजे भागीरथी नदीमध्ये स्नान त्या ठिकाणी करू, जसं असणाऱ्या महादेवानी असणारी गंगा म्हणजे आपल्या जटेच्या ठिकाणी म्हणजे त्या ठिकाणी धरली गेली, तसं म्हणजे आज महादेवा असणाऱ्या म्हणजे भागीरथीचं तीर आपण म्हणजे असणाऱ्या मस्तकावर त्या ठिकाणी धारण करू, म्हणून म्हणजे लवकर चला.
शक्रार्यारीचे ऐकोनी वचन सारथी आणे शीघ्रची जाण रथ संजोगीला मनाहून वेग बहुत वारुचा.
मग असणाऱ्या गोमती तीरावर असणारा त्या ठिकाणी रथ होता, लगेच असणारा त्या ठिकाणी इंद्रजिताचा हंत असणाऱ्या लक्ष्मणाचं वचन सारथ्याने त्या ठिकाणी प्रमाण मानलं, मनोवेगाही पेक्षाही वेग त्या ठिकाणी रथाचा वाढवला आणि भागीरथी तीराकडे रथ घेऊन सारथी निघाला.
आरोढोनी रथावरी सीतेसहित रावणात्मजारी पावले पंचदश घटका भितरी भागीरथीच्या तीराते.
मग त्या ठिकाणी असणारा म्हणजे मनोवेगापेक्षाही वेग त्या ठिकाणी वाढवला गेला. असणारा त्या ठिकाणी पंच दोय पाच दोन्ही दहा घटका घटक्याच्या आत असणारा रथ घेऊन सारथी असणाऱ्या भागीरथी तीरावर त्या ठिकाणी पोहोचला.
तेथे करुणी संध्या स्नान पितृतर्पण ब्राह्मण पूजन मध्यान्हिक क्रिया सारून उद्वेग्न मन सुमित्राचे.
मग त्या असणाऱ्या भागीरथी तीरामध्ये असणाऱ्या त्या ठिकाणी स्नान संध्या त्या ठिकाणी केली, तीर्थ तर्पण त्या ठिकाणी केलं, ब्राह्मणाचं पूजन त्या ठिकाणी केलं, दुपारची वेळ झाली, दुपारची असणारी क्रिया त्या ठिकाणी सत्कर्म त्या ठिकाणी केलं आणि असणाऱ्या भागीरथी तीर पाहून लक्ष्मणाचा कंठ त्या ठिकाणी दाटून आला.
आठविली आग्राची मात जे सीता त्यागी वनात तो काळ समीप जाणोनी सौमित्र स्पुंद स्पुंदोनी रडतसे.
लक्ष्मणाच्या चेहऱ्यावर असणारी काळीमा त्या ठिकाणी आली. आपल्या असणाऱ्या थोरला भाऊ प्रभू रामचंद्राचं वचन असणाऱ्या मनामध्ये त्या ठिकाणी आठवलं गेलं की लक्ष्मणा या असणाऱ्या सीतामाईला वनात सोडून त्याग त्या ठिकाणी करून ये. ही आठव झाला, कंठ सदगदित झाला, डोळ्यातून दुःख अश्रू वाहू लागले.
लक्ष्मणाचे देखुनी रुदन धर्मज्ञ जानकी बोले वचन तुम्ही रडता काय कारण जान्हवी तीरा पाहोनिया.
लक्ष्मणाच्या डोळ्यातून असणारे दुःख अश्रू वाहू लागले. सीतामाऊलीचं लक्ष गेलं, सीतामाऊलीने पाहिलं गेलं, लक्ष्मणजी काय झालंय, एवढं रडायला आणि एवढं दुःख करायला काय झालंय, काय मनामध्ये तुमच्या विचार आला, मला लवकर सांगा.
जान्हवी तीरा पुण्य पावन इचे दर्शन कल्मष दहन इचा महिमा चतुरानन वर्णू न शके स्ववाचा.
हे लक्ष्मणजी, या असणाऱ्या जान्हवी तीराचं दर्शन ज्या ज्या साधकाला त्या ठिकाणी होतं त्या साधकाच्या सर्व पापात्मक कर्माचं असणारं दहन करणारी ही असणारी त्या ठिकाणी म्हणजे जान्हवी तीर आहे, भागीरथी नदी आहे त्या ठिकाणी. मग इथं एवढं पुण्य पावन असणारं ठिकाण आहे, मग इथं आल्याबरोबर तुम्हाला रडू येण्याचं दुःख वाटण्याचं काय कारण त्या ठिकाणी झालं?
हा माझा हर्ष काळ इसे देखोनी सुख कल्लोळ, तुम्ही रुदन करावया काय मूळ ते मज प्रती सांगिजे.
लक्ष्मणजी लक्ष्मणजी मला इथं घेऊन आला, माझा असणारा आनंदाचा काळ त्या ठिकाणी उजळला गेला आणि हे भागीरथी तीर पाहिल्याबरोबर तुम्हाला रडू येण्याचं काय कारण आहे, दुःख वाटण्याचं काय कारण असावं? लक्ष्मणजी मला समोर सांगा.
श्रीरामा समीपा पार्श्वभागी वस्ती लक्ष्मणा तुम्ही लागी तुम्हा लागी, या वियोगा दुःखे तुम्ही पुंदांगी शोकसागरी पडता हो.
म्हणून असणाऱ्या सीतामाऊलींनी सांगितलं गेलं, लक्ष्मणजी तुम्हाला का त्या ठिकाणी दुःख झालं? तुमची असणारी जागा प्रभू रामचंद्राच्या सेवेसाठी प्रभू रामचंद्राच्या पार्श्वभागी तुम्हाला असणारं स्थान आहे आणि ते स्थान सोडून तुम्ही इतक्या लांब त्या ठिकाणी आला म्हणून याच्यामुळे तुम्हाला दुःख होतं का? सीतामाऊली बोलू लागल्या.
मज सारिकी प्रीती तुझवरी अधिक लक्ष्मणा श्रीराम करी, शोक सांडून ये ये अवसरी मज परपारी उतरावा उतरावे.
एवढंच नाही, लक्ष्मण असणाऱ्या प्रभू रामचंद्राचं असणारं प्रेम माझ्यावर जेवढं आहे त्याच्यापेक्षाही जास्त असणाऱ्या रामाचं प्रेम लक्ष्मणा तुमच्यावर आहे. जर रामाचा वियोग त्या ठिकाणी तुम्हाला दुःख होत असेल, लवकर म्हणजे असणारा रथ हाक आणि या तीराहून पहिल्या तीराला मला त्या ठिकाणी सोडा.
परपारी आम्ही उतरून ते ते वसती मुनिगण, तयांचे करू दर्शन पूजन अलंकार भूषणे देहोनी.
लक्ष्मणजी लक्ष्मणजी दुःख करू नका, असणाऱ्या आईला तीराहून पहिल तीराला त्या ठिकाणी पोहोचवा. तिथं गेल्याबरोबर अनेक ऋषींचं दर्शन त्या ठिकाणी होईल, ऋषींच्या असणाऱ्या पत्न्याची भेट त्या ठिकाणी होईल आणि त्या ऋषींना म्हणस असणाऱ्या ऋषीच्या पत्न्यांना असणारं वाण त्या ठिकाणी दान म्हणजे देऊ.
ते ते एक रात्री करू वस्ती प्रभाते अयोध्येपुरी प्रती, गमन की जय श्री रघुपती जय ते राज्य करीतसे.
लक्ष्मणजी लक्ष्मणजी प्रभू रामचंद्राचा वियोग त्या ठिकाणी होऊ नका. आताच्या आता म्हणजे आई तीराहून पहिल तीराला जाऊ, ऋषी मंडळीचं दर्शन त्या ठिकाणी घेऊ, असणाऱ्या स्त्रियाला सतीचं वाण त्या ठिकाणी देऊ आणि लगेच म्हणजे दुसऱ्या दिवशी सकाळी तर आपण म्हणजे अयोध्येला जाऊ.
शीघ्र लक्ष्मणा ये समयी परवी विस्तीर्ण सुंदर नावाणवी, पहिल तीरी उतरून गोसावी महानुभवासी भेटणे.
मग त्या ठिकाणी लगेच असणाऱ्या त्या ठिकाणी सरत्याला सांगितलं, बाबा रथ इथं उभा कर, असणारं नाव त्या ठिकाणी आण आणि आई तीराहून पहिलं तीराला त्या ठिकाणी मनाची कामना पूर्ण करण्यासाठी म्हणजे त्या ठिकाणी सोड.
हे ऋषी रामायण उत्तरकांड कल्मष दहन, एका जनार्दनी विनंती पूर्ण संत सज्जना परिसा तुम्ही.
गावबा काका एकनाथ महाराजांनी जनार्दन स्वामीला शरण जाऊन सांगू लागलेले आहेत, हे असणार म्हणजे त्या ठिकाणी उत्तरकांड आहे. कुठल्या आहे त्यातलं?
उत्तराखंड.
पहिलं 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 नाही, त्याच्या अगोदरचा वाच पुन्हा.
कल्मष नाश. ऋषी रामायण.
हे ऋषी रामायण.
ऋषी रामायणामध्ये सांगितलेली, उत्तरकांडामध्ये सांगितलेली असणारी कथा ही श्रोते मंडळीला पावन करणारी, पापाचं दहन करणारी कथा आहे.
स्वस्ति श्री भावार्थ रामायणे उत्तरकांडे एका कार्तिकाया सीता लक्ष्मण वनाभिगमनं नाम षट षट
चतुर्षष्ठम अध्याय गोडा श्रीकृष्ण अर्पणमस्तु. शुभं भवतु. पुंडलिकावरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. राजाधिराज प्रभु रामचंद्र भगवान की.